कंपनीतील टी व्ही असतील, इतर वस्तू असतील, त्या ठिकाणी लोकांनी विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाच सहा वर्षापासून खेड तालुक्यामध्ये खरेदी करण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत एकाही ग्राहकाची आमच्यापर्यंत सुद्धा आणि त्यांच्याकडे सुद्धा तक्रार आली नाही. आणि त्या माध्यमातून मी जवळून पाहिलं की भाऊ कसा असावा. चंद्रकांत शेठला खांद्याला खांदा लावून साथ देणारे त्यांचे बंधू सिद्धार्थ, आपल्या भावाबद्दल असणारं प्रेम. एक महिन्यापूर्वी सिद्धार्थनी मला सांगितलं की चंद्रकांत भाऊंचा वाढदिवस आहे, तुम्हाला यावं लागेल. मी म्हटलं नवरात्र उत्सव आहे, आज शेवटचा दिवस आहे, पण तरीसुद्धा खरोखरच मी या ठिकाणी जाहीरपणे आमदार साहेब सांगतो की या दोघा बंधूंमुळं आणि यांच्या कॅम्पमुळं माझं दहा हजार मतदान वाढले. आणि माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता अशाच तुमच्यासारख्या मित्रांना बरोबर घेऊन वारकरी संप्रदायातील लोकांचे आशीर्वाद, बैलगाडा मालकांचे आशीर्वाद आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचे आशीर्वाद घेऊन खेड तालुक्याच्या राजकीय पटलावर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं बावन्न हजार मताच्या लीडनी निवडून येऊन नेतृत्व करण्याची संधी त्या मिळाली. त्यामध्ये या दोन्ही बंधूंचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळं एक दिवस तालुक्याचा कार्यक्रम बाजूला ठेवून या ठिकाणी चंद्रकांत भाऊंना शुभेच्छा देणं हे माझे कर्तव्य समजून गेल्या वर्षी सुद्धा मी या ठिकाणी आलो, याही वर्षी आलो आणि चंद्रकांत भाऊंचं लग्न सुद्धा जुन्नर तालुक्यामध्ये अमित शेठ होतं, त्यावेळेस सुद्धा मी आलो. तीन चार वेळा या ठिकाणी या परिवाराच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आलो असताना राजकीय पटलावर मी या तालुक्यामध्ये काही बोलू इच्छित नाही, कारण राजकीय पटलाचं गणित आमदार साहेब स्वतः या ठिकाणी आहेत. मी सुद्धा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय बेनके साहेब हे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्यांना आमचा संपूर्ण तालुका बॉस म्हणायचा आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली राजकीय पटलावर काम करत असताना पक्ष जरी बदलण्याची वेळ आली तरी काही नेतृत्व या ठिकाणी मनात भरणारी असतात. त्यामुळं बेनके परिवार खऱ्या अर्थानं या तालुक्याचा सर्वांगीण विकास ज्या कुटुंबानं केला असेल त्या कुटुंबाचं नाव म्हणजे बेनके परिवार आणि त्या माध्यमातून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून
जाऊ दे, चालू नका नका जाऊन दे.
आपले बेनके साहेब या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सर्वसामान्यांसाठी काम करताना मी पाहत आहे. आज या चांगल्या भव्यदिव्य कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्याच्या नंतर सर्व मित्रपरिवारांना माझा आदरातिथ्य आणि सन्मान केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आमदार साहेब चंद्रकांत भाऊंना खरोखरच कोणताही कार्यकर्ता आपल्या नेत्यावर विसंबून असतो. मी दोन हजार अकरा साली दोन हजार पाच सालापासून एका नेत्यावर विसंबून होतो. दोन हजार अकरा साली पंचायत समितीची संधी आली, समोरच्या नेत्यांनी मला तिकीट दिलं नाही, मी अपक्ष उभा राहिलो. थोड्या मतानं दोन हजार बाराला पंचायत समितीला पडलो, परंतु त्या नेत्यावर पुन्हा विश्वास ठेवायचा प्रयत्न केला. दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदचं तिकीट मागितलं, त्यांनी मला दिलं नाही म्हणून मला शिवसेनेत जावं लागलं. परंतु त्या ठिकाणी खरोखर मला तालुक्यातील त्या गटातील लोकांनी निवडून दिलं आणि वस्तुस्थिती अशी झाली की ज्या नेत्यानं मला तिकीट दिलं नाही पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला, त्याच नेत्याच्या विरोधात मी आमदारकी लढलो आणि त्याच नेत्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं पराभूत करून शेवटी प्रत्येकाचं कर्म असतं. चंद्रकांत भाऊ, तुमच्या आयुष्यात काय असेल मला माहीत नाही, परंतु तुमच्या राजकीय इच्छा आकांक्षा या अत्यंत चांगल्या आहेत, तुमचं काम चांगलं आहे आणि बेनके परिवार तुम्हाला या ठिकाणी कुठेही मोकळा सोडणार नाही. त्यांनी आता आश्वासन दिलंय की कुठं ना कुठं तरी या या तालुक्याच्या राजकीय पटलावर, जिल्ह्याच्या राजकीय पटलावर तुमचं नाव राहील अशा पद्धतीचं आमदार साहेब तुमच्या पाठीमागं आहेत आणि त्यामुळं शब्दाला पक्की असणारं हे कुटुंब नक्कीच तुमचा राजकीय प्रवास चांगल्या पद्धतीनं घडून आणेल आणि ही सर्वसामान्य जनता ही सुद्धा तुम्हाला योग्य ती साथ देऊन खऱ्या अर्थानं तुमच्या मनातील मनोकामना इच्छा पूर्ण करेल असं या ठिकाणी भावना व्यक्त करून आज शारदीय नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देत असताना उद्याचा दसऱ्याच्या निमित्तानं सुद्धा आपणा सर्व जुन्नरवासियांना माझ्या खेड तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं आणि वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मनापासून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.